रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात EVM विरोधात उद्धव ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन छेडलंय. उद्धव ठाकरे शिवसेनेचे पराभूत उमेदवार संजयराव कदम तसेच कार्यकर्त्यांनी काळ्या फिती बांधून तहसील प्रांत यांना निवेदन देत निवडणूक आयोगाचा निषेध नोंदवलाय. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली विधानसभा मतदारसंघाचे उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार संजयराव कदम यांनी विरोधी उमेदवाराने EVM machine hack करून विजय मिळवल्याचा आरोप केलाय. शिवसेनेचे प्रतिस्पर्धी उमेदवार योगेशदादा कदम यांचा विजय हा EVM मशीनमध्ये घोळ करून झाला असल्याचा आरोप करत बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या अशी मागणी त्यांनी जोर धरून ठेवली आहे.
मतदारसंघातील झालेल्या मतदानाबाबत मतमोजणी 23 तारखेला झाली, पण ती मतमोजणी होत असताना मतदान केंद्रावरती काही बॅटऱ्या मतपेटीच्या त्या 70-80% त्या ठिकाणी उतरायला पाहिजे होत्या, त्या 99% 100% 4-4 दिवस त्या चार्ज होत्या. काही मतमोजणीच्या वेळेस हरकती घेतल्या, त्याच्यामध्ये निवडणूक अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं होतं. असं असताना ज्या मतदान केंद्रावरती आमचे हमखास मतदान आहे, जे मतदान झालेलं आहे, अगदी 100% मतदान आम्हाला मिळणार आहे, त्या मतदान केंद्रावरती सुद्धा विरोधकांनी त्या ठिकाणी मतदान अधिकचं दाखवलं गेलं. आणि मग हे होत असताना राज्याचे एखादे निकाल पाहिले की 2014ला जेव्हा मी विधानसभेला आमदार म्हणून निवडून आलो तेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीचं पूर्वीचं सरकार होतं, त्याच्यामध्ये डझन दीड डझन मंत्री त्याच्यामध्ये पडलेले होते. 2019ची निवडणूक मी लढलो, त्या काळामध्ये सुद्धा ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे पडल्या, राम शिंदे पडले, असे डझनभर मंत्री पडले. 2024ची निवडणूक मात्र या आपण पाहिली, राज्यामध्ये एकंदरीत निकाल पाहिले, महाविकास आघाडीचे 31 खासदार आले, परंतु 31 खासदार येणाऱ्यांच्या आमदारांच्या संख्येमध्ये विरोधी पक्षनेता पण होईल नाही का असे पण निकाल आज आपण पाहतोय. आणि म्हणून हे संपूर्ण निवडणूक प्रक्रिया ही मॅनेज केलेली निवडणूक प्रक्रिया आहे. निवडणुकीच्या पूर्वीच्या मशीन ह्या तिन्ही महायुतीच्या नेत्यांनी स्वतःचे पक्ष आणि स्वतःचे आमदार शाबूत ठेवण्यासाठी, मग त्याच्यामध्ये अजितदादाचा आमदार एकही कमी झाला नाही, एकनाथ शिंदेचा आमदार एकही कमी झाला नाही, फडणवीसाचा पण आमदार एकही कमी झाला नाही. आणि मग असं निवडणूक प्रक्रिया सगळी मॅनेज करून हे सगळे निवडणूक यंत्रणा या मतपेढ्या या ठिकाणी पाठवलेत असा आमचा संशय. आणि आम्ही संपूर्ण मतदानाच्या याच्यामध्ये एक्झिट पोल आमच्या बाजूने होते, सगळ्या पेपरचा मीडिया असेल, सगळं 10 जणांना विचारलं की दापोली मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल, तर त्यातले 8 माणसं सांगते मशालीचा महाविकास आघाडीचा संजय कदम येईल. अशा पद्धतीने सगळं असताना विरोधक सुद्धा त्याच्यामध्ये 20 तारखेला जे मतदान झालं त्या प्रत्येक मतदान केंद्रावरती मी बहुतांशी त्या ठिकाणी फेरी मारल्या.
जवळजवळ 75% 60% लोक ही महाविकास आघाडीची मतदान केंद्रावरती होती आणि ज्या मतदान केंद्रावरती अंशतःही माणसं त्याच्यामध्ये विरोधकांची दिसली नाही. टेबल त्यांनी दुपारच्या आत त्यांनी टेबलसुद्धा त्यामध्ये गुंडाळून त्याच्यामध्ये घरी जाऊन बसले. निवडून येणार नाही हे लोक दुसऱ्या दिवशी सकाळी 11-12 वाजल्यानंतर त्याला समजलं की आपला उमेदवार निवडून आला आहे. अशा अवस्थेमध्ये असलेले लोक 2013ला योगेश कदम जेव्हा आमदार झाले तेव्हा अखंड शिवसेना त्यांच्यासोबत होती, तेव्हा 13,000 जिंकले. 2024ला अर्धी शिवसेना त्यांच्या बाजूला झाली. जवळजवळ त्यांचे मित्रपक्ष असतील ते सातत्याने त्यांच्या विरोधात त्या ठिकाणी बोलत राहिले आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून मी उमेदवार असताना सगळ्या शहरातून त्यांच्यामध्ये मला आघाडी मिळेल असं चित्र होतं. आजही माझ्याकडे आघाडी मिळाली. तिन्ही खेड, दापोली, मंडणगड तिन्ही नगरपालिका क्षेत्रामध्ये मला आघाडी मिळाली, पण जी ज्या पद्धतीने मिळायला पाहिजे त्या ठिकाणी मतदान केंद्र हॅक केली गेली आणि म्हणून इथं मतदारांच्या मनामध्ये संभ्रम आहे, संशय आहे की हे जे मतदान झालंय ते पूर्ण मॅनेज होऊन मतदान त्या ठिकाणी झाले म्हणून त्यांचा विजय झाला. यांच्यात खरोखर दम असेल तर महाराष्ट्र सरकारने पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरं जावं आणि बॅलेट पेपरवरती निवडणूक घ्यावी अशी मागणी आमच्या सगळ्या मतदारांची आहे. आणि मग त्याच्याबाबत निवेदन आम्ही आज प्रांत दापोली निवडणूक अधिकारी यांच्याकडे दिलेलं आहे.